श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती देखील नक्कीच पूर्ण होईल. दारिद्र्य नावाचा प्रकार देखील उरणार नाही. आणि बघा, अगदी प्रत्येक हाती घेतलेल्या कामामध्ये भरभरून यश मिळेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. मग तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल तर आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, गुरुवारी आहे माघी गणेश जयंती. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये असे काही दोन शब्द बोलायचे आहेत जेणेकरून गणपती बाप्पा आपल्या जीवनातील विघ्न तर दूर करतीलच, पण अगदी आपल्या आयुष्याचं सोनं करतील असे हे दोन शब्द आहेत. मग तेच तर आपण जाणून घेऊयात, पण अगोदर व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. दोन हजार सव्वीसची ही गणेश जयंती अतिशय खास आहे, कारण या दिवशी गजकेशरी योग आणि रवी योग याचा दुर्मिळ संगम होत आहे. असा योग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा पेशव्यांच्या काळात आला होता, तेव्हा मोठ्या विजयाची प्राप्ती झाली होती. म्हणून या दिवशी केलेले उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत हजार पट अधिक फळ देतात. म्हणून तर आपल्याला बघा, या दिवशी अगदी शास्त्र शुद्ध पद्धतीने गणपती बाप्पांची सेवा तर करायचीच आहे, पण हे जे काही शब्द आहेत ते देखील आपल्याला नीट गणपती बाप्पाच्या कानामध्ये बोलायचे आहेत. तुम्ही कधी गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे बारीक लक्ष देऊन बघितलंय का? गणपती बाप्पाचे कान किती मोठे आहेत तर? कारण गणपती बाप्पा जगाचं दुःख ऐकून घेतात, पण गणेश जयंतीच्या दिवशी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी ब्रह्मांडात असा योग जुळून येतोय जेव्हा बाप्पाचं कर्णद्वार सिद्ध होतं. तुम्हाला माहित आहे का गणपतीच्या कानात बोलण्याची प्रथा कुठून आली? जेव्हा पार्वतीने गणेशाला सर्व विद्या शिकवल्या तेव्हा तिने त्यांच्या कानात एक बीज मंत्र सांगितला होता. तो मंत्र ऐकल्यावरच गणेशाला विघ्नहर्ता ही पदवी मिळाली. तोच क्षण पुन्हा या गणेश जयंतीला आपण कसा अनुभवू शकतो हेच तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बाप्पाच्या कानात बोलण्यापूर्वी तुम्हाला बघा, तुमच्या डाव्या हातात थोडेसे अक्षदा घ्यायचे आहेत. अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ बघा, त्यावर आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे आणि एकशे आठ वेळा गणपती बाप्पाचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः.
आणि हातामध्ये मग काय होईल, ते जी अक्षदा आहेत ना त्या अभिमंत्रित होतात. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. आता तुम्ही म्हणताल नुसते दोन शब्द दोन शब्दच म्हणतात आणि तुम्ही असाच व्हिडिओ लांबवता. नाही, पण त्यापूर्वी बघा ते दोन शब्द तर तुम्हाला सांगायचेतच, पण आधी थोडेसे उपाय देखील करा. हा एवढा सोन्यासारखा दिवस आहे, मग त्या सोन्यासारख्या दिवसाचा आपल्या जीवनाला पण सोन्यासारखं होईल म्हणून थोडेसे उपाय पण करूत ना, आणि सेवा देखील करू गणपती बाप्पाची, म्हणजे गणपती बाप्पा आपल्या नक्कीच इच्छा पूर्ण करतील. त्यासाठी पहिला उपाय आहे तो म्हणजे एकवीस दुर्वांची जुडी. आपल्याला गणपती बाप्पाला प्रिय असलेल्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला या अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. यामुळे आपल्या कामातील येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि अगदी प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल. तसेच गणपती बाप्पाला या दिवशी आपल्याला शेंदुराचा टिळा लावायचा आहे, तो गणपती बाप्पाला खूप आवडतो. या दिवशी गणपती बाप्पाच्या पायाखालचा थोडासा शेंदूर आपल्या अनामिका, जे आपला अनामिका बोट असतं ना, त्या बोटाने गणपती बाप्पाच्या कपाळावर देखील लावायचा आहे, आपल्या कपाळावर लावायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा लावायचा आहे. यामुळे घरातील दारिद्र्य, नकारात्मकता, अडचणी, विघ्न कायमच्या दूर होतात. गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर गणेश जयंतीला पिवळ्या रंगाच्या कापडावर थोडे गूळ आणि खोबरे ठेवून गणपती बाप्पाला अर्पण करा. नंतर ते गाईला खाऊ घाला, धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. लाल जास्वंदाचे फूल. गणपतीला लाल रंग खूप प्रिय आहे. गणपती बाप्पाच्या हृदयाच्या ठिकाणी आपल्याला एक लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. हे फूल दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. आता तुम्ही मोदकाचा संकल्प सुद्धा करू शकता. शक्य असल्यास एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवा. जर शक्य नसेल तर किमान पाच मोदक गरिबांना दान करा. अन्नाची कमतरता तुमच्या जीवनामध्ये कधीही भासणार नाही. अभिषेक, पाणी, दूध किंवा छोटी मूर्ती असेल तर शुद्ध पाणी आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. यामुळे मनातील अशांती दूर होते आणि घरातील कलह थांबतात. पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी स्वतः पिवळे रंग वस्त्र परिधान करा आणि बाप्पालाही पिवळे वस्त्र अर्पण करा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. आता तुळशीचे पान लक्षात ठेवा, गणपती बाप्पाला तुळस अर्पण करत नाहीत, पण गणेश जयंतीला फक्त एकाच रूपात तुळस वापरता येते, ती म्हणजे गणपती बाप्पाच्या चरणी ठेवून ती नंतर आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकता येते आपल्याला. आता दक्षिणावर्ती शंख, पूजेच्या वेळी गणपती समोर दक्षिणावर्ती शंख ठेवा, त्यातील पाणी घरभर शिंपडा, यामुळे लक्ष्मी स्थिर राहते.
असे काही छोटे छोटे उपाय आहेत बघा, ते आपल्याला या माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहे. आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा गणपती बाप्पांना आवडणारी गणपती अथर्वशीर्षचं पठण करा. अकरा वेळा करा, पाच वेळा करा, एक वेळा करा, एकशे आठ वेळा, ज्यांना जसं शक्य होईल त्यांनी तसं करा, पण नक्कीच करा. मग यानंतर आपल्याला बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा बाप्पाच्या मूर्तीसमोर जायचंय, शांत बसायचं, डोळे मिटायचे आणि गणपती बाप्पाच्या कानात कानावर आपला हात ठेवायचा, स्पर्श न करता, आणि अत्यंत श्रद्धेनं आपल्याला म्हणायचं आहे सिद्धी आणि बुद्धी. आता तुम्ही म्हणताल सिद्धी आणि बुद्धीच का, तर सिद्धी म्हणजे यश आणि बुद्धी म्हणजे विवेक. जेव्हा तुम्ही बाप्पाच्या कानात या दोन शब्दांचा उच्चार करता तेव्हा तुम्ही बाप्पाच्या दोन्हीही बघा आपल्याला हे शब्द यामुळे बोलायचे आहेत. आता तुम्हाला मी सिद्धी आणि त्याचा अर्थ देखील सांगितलेला आहे, सिद्धी आणि बुद्धीचा. सिद्धी म्हणजे यश आणि बुद्धी म्हणजे विवेक. जर आता बघा दोन्ही या शक्तीचं आवाहन करायचं आहे आपल्याला. हे शब्द बोलल्यानंतर आपली इच्छा सांगा. हे दोन शब्द बाप्पाच्या हृदयातून निघालेले आहेत, त्यामुळे ते थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आणि हे करताना कोणालाही सांगू नका, हे पूर्णपणे गुप्त ठेवा. अशा प्रकारे बघा आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हे प्रभावशाली उपाय आहेत. अगदी छोटे छोटे आहेत, कोणताही खर्च लागणार नाही यासाठी, अगदी एक रुपयाचा देखील आपल्याला खर्च करावा लागणार नाही. फक्त महत्त्वाचं आहे बघा इथं श्रद्धा आणि विश्वास. आणि आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे देवत आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपल्या जीवनामध्ये बघा विद्या विघ्न विघ्न दूर होतील, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल, म्हणून तर आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आता बावीस जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण जग झोपलेलं असेल किंवा शांत असेल तेव्हा बाप्पाच्या समोर जायचं आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. मग हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन करा किंवा घरी करा. घरच्या घरी केला तर एक दिवा लावा, हातामध्ये थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, परत आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत आपल्या हातामध्ये, आणि त्या अक्षदा हातात घेतल्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला सांगायची आहे. समजा मनात स्मरण करायचे आहे आणि बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या कानाजवळ आपला उजवा हात ओठांवर ठेवायचा, जेणेकरून श्वास जो आपला आहे तो मूर्तीला लागणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये शब्द बोलायचे आहेत, ते म्हणजे रिद्धी आणि सिद्धी. आता रिद्धी आणि सिद्धी हे मी तुम्हाला वेगळं नको सांगायला, हे तुम्हाला माहितीच आहे. हे फक्त नावं नाहीत, हे शब्द उच्चारताना तुम्हाला तुमच्या जिभेचं टोक टाळ्याला लावून अतिशय सूक्ष्म आवाजात बोलायचं आहे, खूपच नाजूक आवाजात. आता रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी सिद्धी म्हणजे कार्यपूर्ती. जेव्हा तुम्ही हे दोन शब्द बाप्पाच्या कानात सांगता तेव्हा तुम्ही बाप्पाला त्यांच्या शक्तीची आठवण करून देता आणि नियतीला तुमचं काम करावंच लागतं. हे शब्द बोलल्यावर तुमची इच्छा अगदी चोवीस तासात पूर्ण होईल असे हे प्रभावशाली शब्द आणि हे उपाय आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.